नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनल मध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. आज नागपंचमी आणि या नागपंचमी सणाच्या निमित्ताने साठेफाटा तालुका फलटण येथील नागपंचमी उत्सवानिमित्त महिलांसाठी खास असा आकर्षक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. झोका व संगीत कार्यक्रमाचं आयोजन ही सर्व आयोजक मंडळी आहे यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी करण्यात आलं आहे. आता काही वेळातच महिलांसाठीचा हा नागपंचमीचा जो उत्सव आहे तो सुरू होतोय, त्याचेच आपण आढावा घेणार आहोत. नागपंचमीच्या निमित्ताने महिलांसाठी खास या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. साठेफाटा येथील जिल्हा परिषद शाळा या ठिकाणी आपण आलो आहोत, ज्या ठिकाणी आता या कार्यक्रमाचं उद्घाटन काही मिनिटांमध्ये संपन्न होत आहे. साठेफाटा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये नागपंचमीचा सण मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होत आहे आणि या निमित्ताने येथील काही स्थानिक कार्यकर्त्यांनी या उत्साही या कार्यक्रमाचं मोठ्या उत्साहामध्ये आयोजन केलं आहे. प्रामुख्याने आपण पाहिलं तर अण्णासाहेब पाटील, सचिन मेजर, रुपेश पाटील, त्याचबरोबर भैया कदम, भूषण शिंदे, डॉक्टर सुनील खटके, प्रमोद माने, मिलन खांडेकर, कुंडलिक कदम आदी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी अतिशय उत्साही वातावरणामध्ये या ठिकाणी रंग नागपंचमीचा कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. या ठिकाणी आता काही मिनिटातच या कार्यक्रमाचा शुभारंभ साठेफाटा या गावच्या सरपंच नीलम मिलन खांडेकर, त्याचबरोबर कल्पना युवराज मिंड पाटील यांच्या शुभहस्ते या ठिकाणी श्रीफळ वाढवून या कार्यक्रमाचा शुभारंभ होत आहे. नागपंचमीच्या निमित्तानं साठेफाटा येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये नागोबा उभारण्यात आलेला आहे आणि मोठ्या उत्साही वातावरणामध्ये गावातील सर्व महिला या ठिकाणी, त्याचबरोबर गावातील कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित आहेत. आता त्याचं या कार्यक्रमाचा शुभारंभ होतोय. या कार्यक्रमाचा शुभारंभ होतोय. साठेफाटा ग्रामपंचायतच्या सरपंच नीलम मिलन खांडेकर, त्याचबरोबर कल्पना युवराज पाटील यांच्या शुभहस्ते या ठिकाणी श्रीफळ वाढवण्यात येत आहे. या कार्यक्रमाचे जे आयोजक आहेत आपण पाहू शकता, या ठिकाणी सर्व आयोजक आहेत आणि अतिशय मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये नागपंचमीच्या या सणाचे आयोजन करण्यात आलं आहे. जे काही प्रमुख कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत आपण, या कार्यक्रमाची संकल्पना जाणून घेणार आहोत. या ठिकाणी भूषण शिंदे आहेत.
कशी संकल्पना या ठिकाणी, कसं आयोजन केलं या कार्यक्रमाचं?
प्रथमतः मी पत्रकार गोपने व संपादक गावडे या दोघांच्याही साठेफाटामध्ये आपले स्वागत करत आहे. संकल्पनाबद्दल बोलायचं झालं तर गेल्या वर्षी आमच्या शेजारच्याच गावामध्ये खटकी वस्तीमध्ये झोक्याचे नियोजन महिलांसाठी खास केलेले होते. त्या पद्धतीने आम्ही सगळे आयोजक इथं जे आहे त्यांनी एकत्र येऊन ही संकल्पना आम्ही मांडली आणि मांडल्यानंतर ते आज साक्षात तुम्ही पाहताय की ह्याच्यात आम्हाला पूर्णपणे आनंद झालेला आहे आणि त्या पद्धतीने आम्ही त्यांचा आनंद व्यक्त करत आहोत.
खूप खूप धन्यवाद. या ठिकाणी महिला आहेत, त्यांच्याही आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. अतिशय मोठ्या संख्येनं महिला आहेत आणि इतक्या नीटनेटक्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. काय सांगाल? तुमचं नाव सांगा सुरुवातीला.
मी निवेदिता भूषण शिंदे. आज नागपंचमीच्या निमित्तानं या ठिकाणी आयोजकांनी खूप छान असा कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. या कार्यक्रमामध्ये संगीत खुर्ची, इतर संगीत नृत्य, तसेच काही स्त्रियांचे हे कार्यक्रम पण होणार आहेत आणि ह्या कार्यक्रमाला भरपूर या ग्रामस्थ महिलांनी आणि इतर ज्या भगिनी आहे यांनी सुद्धा उपस्थिती खूप छान प्रकारे नोंदवली आहे आणि सर्वांनी आनंद घेत आहे. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. आणखीन काही प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. तुमचं नाव सांगा मॅडम.
मी सौ उमा हनुमंत लोखंडे, राहणार साठेफाटा. आज साठेफाटा या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मिंडवस्ती या ठिकाणी नागपंचमीच्या या दिवशी अतिशय नेटक्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आमच्या सर्व आयोजकांनी अतिशय सुंदर असं आयोजन करून सर्व महिलांना एकत्रित आणण्याचं खूप मोठं काम केलेलं आहे. हे काम मला वाटतं पहिल्याच वर्षी होत आहे, या प्रकारे पहिल्याच वर्षी होत आहे आणि त्याला प्रतिसाद पण अतिशय उत्स्फूर्त असा मिळालेला आहे. आमच्या सगळ्या महिला भगिनी खूप खुश आहेत, खूप आनंदी आहेत आणि महिलांना बाहेर पडण्यासाठीचं एक खरंखुरं व्यासपीठच आजच्या या दिवशी या ठिकाणी साजर केलेलं आहे. तर सर्वांना धन्यवाद.
या ठिकाणी जाणून घेणार आहोत. ताई, तुझं नाव सांग.
माझे नाव तृप्ती भूषण शिंदे. सर्वप्रथम नागपंचमीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी खूप सुंदर कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. माझे फक्त या ग्रामस्थांना एवढीच विनंती आहे की दरवर्षी सुद्धा असा कार्यक्रमाला खूप खूप सहकार्य करावे.
आणखीन काही महिलांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. तुमचं नाव सांगा.
मी अलका राजाराम शिंदे. हा कार्यक्रम नागपंचमीचा इतका छानपैकी आयोजित केलेला आहे ना, तेव्हा मी सर्व ग्रामस्थांचं माझ्या सर्व भगिनींच्या वतीनं आभार मानते.
मोठ्या संख्या साठेफाटा येथील महिला आहेत. या पुढे. तुमचं नाव सांगा.
माझं नाव हेमलता विलास सस्ते. आजपर्यंतचा म्हणजे माझ्या लग्नापासून 30 वर्षापर्यंतच्या काळात हा कार्यक्रम साठे गावामध्ये कधीच झाला नाही. ह्या मुलांनी इतका छान कार्यक्रम नियोजन केलं, त्यांचा आधी खूप खूप आभार मानते आणि गावाच्या वतीने अशीच साथ आयुष्यभर राहावं ही ग्रामस्थांना विनंती.
नक्कीच आपण पाहू शकता, मोठ्या संख्येने महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि अतिशय चांगल्या अशा या उपक्रमाचा शुभारंभ या ठिकाणी श्रीफळ वाढवून झालेला आहे. आपण काही मोजके या ठिकाणी जोकेही पाहणार आहोत. आता प्रत्यक्षात या ठिकाणी नागपंचमीचा जो सगळ्यात महत्वाचा उत्साह असतो, महिलांमध्ये झोका घेण्याचा जो आनंद लुटला जातो, तोही आपण या ठिकाणी पाहणार आहोत. गेल्या 30 वर्षांमध्ये हा पहिल्यांदाच इतका मोठा उपक्रम या जिल्हा परिषद शाळा साठेफाटा या ठिकाणी केलेला आहे. आपण आता प्रत्यक्षात या ठिकाणी ज्या महिला भगिनींचा जोके आपण या ठिकाणी पाहणार आहोत. महिलांचे झोके आता या ठिकाणी उंचच उंच जाऊ लागले आहेत, आपण पाहू शकता. साठेफाटा, तालुका फलटण येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये या नागपंचमी निमित्त महिलांसाठी खास या आयोजन केलेलं आहे. ज्याचे आयोजक आहेत यामध्ये अण्णासाहेब पाटील, सचिन मेजर, रुपेश पाटील, भैया कदम, भूषण शिंदे, डॉक्टर सुनील खटके, प्रमोद माने, मिलन खांडेकर, कुंडलिक शिंदे यांच्या माध्यमातून महिलांसाठी गेल्या 30 वर्षांमध्ये हा पहिल्यांदाच या अशा नेटक्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि यामध्ये प्रामुख्याने संपूर्ण गावातील सर्व महिला यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. नुकतंच या नागपंचमी निमित्त गावातील सर्व महिला एकत्र आल्यानंतर याचं उद्घाटन झालेलं आहे. यामध्ये सरपंच सौ नीलम मिलिंद खांडेकर, त्याचबरोबर कल्पना युवराज पाटील यांच्या प्रमुख व शुभ हस्ते या ठिकाणी श्रीफळ वाढून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. आणि त्यानंतर आता महिला या ठिकाणी आपण पाहू शकता, उंच अशा झोक्यांचा या ठिकाणी आनंद लुटत आहेत. मोठ्या संख्येने गावातील महिला भगिनी यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. नागपंचमीच्या निमित्तानं या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं असून याला मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद साठेफाटा येथील महिलांनी दिलेला आहे. खर तर अतिशय मोठ्या उत्साही वातावरणामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. अतिशय मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये हा नागपंचमीचा सण या ठिकाणी संपन्न होत आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, Namaste Phaltan युट्यूब चॅनलसाठी, साठेफाटा, तालुका फलटण.